नाशिक येथील तपोवन क्षेत्रात होणाऱ्या वृक्षतोडीच्या निर्णयाला आज महापालिका सभागृहात पर्यावरणप्रेमींनी जोरदार गोंधळ घातला सुनावणी सुरू होण्यापूर्वीच हा विरोध सुरू झाला ज्यामुळे सभागृहातील कामकाज बाधित झाले पर्यावरणप्रेमींकडून हा विरोध आणि गोंधळ होण्याचे मुख्य कारण म्हणजे मनपाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची अनुपस्थिती हे होते मनपाकडून तपोवनमधील वृक्षतोडीच्या निर्णयाविरोधात पर्यावरणप्रेमींनी नोंदवलेल्या हरकतींवर आज सुनावणी आयोजित करण्यात आली होती हरकतींवर सुनावणी घेण्यासाठी आणि कोणताही निर्णायक निर्णय घेण्यासाठी मनपा आयुक्त किंवा अन्य कोणताही उच्चस्तरीय अधिकारी उपस्थित नव्हता यावर आंदोलकांनी तीव्र आक्षेप नोंदवला इतक्या संवेदनशील आणि वादग्रस्त मुद्द्यावर सुनावणीसाठी केवळ उद्यान विभागाचे अधिकारी उपस्थित असणे पुरेसे नाही निर्णय घेणाऱ्या उच्च अधिकाऱ्यांच्या उपस्थितीची प्रेमींनी मागणी केली